विधानसभा निवडणुकीत महायुती 115 जागांवर थांबणार तर मविआ 141 ते 154 जागांवर विजय मिळण्याची शक्यता, लोकपोलच्या सर्वेनं उंचवल्या भुवया. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती 115 जागांवरच थांबणार असल्याचा दावा लोकपोल सर्वेतून करण्यात आलाय. तर महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीत 141 ते 154 जागा मिळणार असल्याचा दावा लोकपोलच्या सर्वेत करण्यात आलाय. लोकपोल संस्थेनं केलेल्या ओपिनियन पोलमध्ये महाविकास आघाडीला बहुमत दिसत आहे. लोकपोलच्या सर्वेनुसार काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळताना दिसत आहेत, तर लोकपोलच्या सर्वेनुसार महायुतीला 115 ते 128 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीला 141 ते 154 जागांवर विजय मिळण्याची शक्यता आहे. तसेच मविआला एकूण मतांच्या 41 ते 44% मतं मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे, असं लोकपोलच्या सर्वेतून स्पष्ट होत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.